जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak अकरावा भीमदशक समास सातवा चंचळ नदी निरूपण नाम। श्रीराम समर्थ। चंचळ नदी गुप्तगंगा स्मरणे पावन करी जगा प्रचित रोकडी पहागा अन्यथा नव्हे। केवळ अचंचळी निर्माण झाली अधोमुखे बळे चालिली अखंड वाहे परिदेखिली नाहीच कोणी। वळणे वाकणे भोवरे उकळ्या तरंग झरे लादा लाटा कातरे ठाई ठाई। शुष्क जळाचे चळाळ धारा धबावे खळाळ चिपळ्या चळक्या भळाळ चपळ पाणी। फेण फुगे हेलावे सैरावैरा उदक धावे थेंब फुई मोजावे अणुरेणू किती। ओसाणे वाहती उदंड झोतावे दरकुटे दगड खडके बेटे आड वळसा उठे। मृदभूमी तुटोन गेल्या कठीण तैशाची राहिल्या ठाई ठाई उदंड पाहिल्या सृष्टीमध्ये। एक ते वाहतची गेले एक वळशामध्ये पडिले एक साकडीत अडकले अधोमुख। एक आपट आपटोच गेली एक चिरड चिरडोची मेली किती एक ते फुगली पाणी भरले। एक बळाचे निवडले ते पोहतची उगमास गेले उगमदर्शने पवित्र झाले तीर्थरूप। तेथे ब्रह्मादिकांची भुवने ब्रह्मांड देवतांची स्थाने उफराटी गंगा पाहता मिळणे सकळांस तेथे। त्या जळा ऐसे नाही निर्मळ त्या जळा ऐसे नाही चंचळ आपो नारायण केवळ बोलिजे त्यासी। महानदी पर्यंतराळी प्रत्यक्ष वाहे सर्वकाळी स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पहा। अधोर्ध अष्टही दिशा तिचे उदक करी वळसा जाणते जाणती जगदीशा सारखीच ते। अनंत पात्री उदक भरले कोठे पाझ पाझरोच गेले किती एक ते वेचले संसारासी.
एक्या संगे ते कडवट, एक्या संगे ते गुळचट, एक्या संगे ते तिखट तुरट क्षार. ज्या ज्या पदार्थास मिळे तेथे तद्रुपची मिसळे, सखोल भूमीस तुंबळे सखोलपणे. विषामध्ये विषची होते, अमृतामध्ये मिळून जाते, सुगंधी सुगंध ते दुर्गंधी दुर्गंध. गुणी अवगुणी मिळे, ज्याचे त्यापरी निवळे, त्या उदकाचा महिमा न कळे उदके विण. उदक वाहे अपरंपार, न कळे नदी की सरोवर, जळवास करून नर राहिले किती एक. उगमा पैलीकडे गेले, तेथे परतोन पाहिले, तव ते पाणीच आटले काही नाही. वृत्तिशून्य योगेश्वर याचा पहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचळ नदी निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.